अशोक सर, नंदिता मॅम, खूप खूप स्वागत आहे तुमचं Marathi Cineyugमध्ये.
धन्यवाद.
Thank you, thank you.
दोघेही फिट दिसताय, ही कॉम्प्लिमेंट आहे, तुम्हाला नेहमी मिळत असणार आहे. सो आपला पहिला प्रश्न असा असेल, caseno73 हा आपला चित्रपट रिलीज होतोय 6 फेब्रुवारीला. तर जेव्हा फिटनेसची गोष्ट येते तुम्ही दोघे फिट दिसता, बट मेंटल फिटनेससाठी तुम्ही काय करता?
माझ्या दृष्टीने फक्त सिनेमासाठीच किंवा प्रोफेशन म्हणून नाही, वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा तुम्ही फिट असणं गरजेचं आहे. आणि याचं कारण असं आहे की मी ज्या ज्या लोकांना आत्तापर्यंत बघितले त्याच्यामध्ये तुम्ही आजारी पडणं हा काही गुन्हा नव्हे, परंतु व्हायरल एखादी गोष्ट होणार असेल तर आपण काही करू शकत नाही, पण आपल्या हातात काय आहे ते तर आपण करू शकतो. म्हणजे 24 तासांपैकी माझ्यासाठी मी 1 तास काढू शकत नाही ही गोष्ट मला पटतच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी जर आजारी पडलो तर मी अनवॉन्टेड होतो. याचं कारण मी ज्या ज्या केसेसला बघितले तेव्हा प्रत्येकाला आपापलं काम असतं. एक एकदा माणूस विचारतो, चौकशी करतो, पण नंतर प्रत्येकाला आपापले उद्योग, व्यवसाय, कामं असतात, बिझी शेड्यूल असतात आणि तुम्ही एकटे पडलेले असता. आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते जाणवत राहतं की मला कोणी विचारत नाही आहे, मला कोणी बघत नाही आहे. सो माझं म्हणणं एवढंच आहे की वेळात वेळ काढा, 1 तास स्वतःसाठी काढा. हा झाला फिजिकल फिटनेसचा.
फिजिकलसाठी.
मग त्याच्यामध्ये जॉगिंग आलं, मग तुमच्याकडे मग लोकांना कारणं खूप असतात, मग आमच्याकडे पैसे नाही जिमला भरायला, काही नाही. तुम्ही घरापासून निघा, 2 किलोमीटर जा, अंतर बघून ठेवा, 2 किलोमीटर परत या, 4 किलोमीटर तुमचा व्यायाम झाला. साधे PT physical ट्रेनिंगचे एक्सरसाइज असतात, दोरीच्या उड्या मारणे, हातवारे करणे, आणि अबो ऑल हे सगळं करून तुम्ही जर समजा 8 तास झोपेचे काढले तर 15 तास एका जागी बसून TV बघताय, प्लेट इथं ठेवताय, तर तोही चुकीचा प्रकार आहे. तुम्ही, माझं म्हणणं आहे, चहा पिऊन झाला, उठून जाऊन कप ठेवा, जेवल्यानंतर इमिजिएट शेवटचा घास जसा आत गेला तसं ताट उचलून ठेवा, हात धुवा, 10 मिनटं शतपावली करा, फास्ट नाही, शतपावली करा. लोअर इंटेस्टाईनमध्ये तुमचं जेवण जातं खाली. जसं जसं वजन वाढतं तसं गुडघ्यावर पायावर प्रेशर येतं, पोट वाढलं की मणका म्हणजे कणा जातो, प्रौढत्व जडत्व येतं, ॲसिडिटीचे प्रॉब्लेम होतात. हे सगळं आपण इन्स्टावरती लोकांकडनं ऐकतो, पण जो सोनारान कान टोचल्याशिवाय कोणी करत नाही. त्याच्यामुळे हा रिपोर्ट हातात, आणि रिपोर्ट जेव्हा पडतात आणि डॉक्टर सांगतात की तुम्ही तर वर टच करून आलात,
Reports हातात पडल्याशिवाय, मेडिकल रिपोर्ट.
अरे बापरे.
त्याच्यानंतर मग सगळं सुरू करतात. तर जे कराल ते लिमिटमध्ये करा, 80% खा. म्हणजे मी असं मानेन की स्लिम बारीक असणं म्हणजे हेल्दी नव्हे. तुमचं वजन असू दे, जेवढं तुमच्या बॉडीला हाडाचं पण वजन असतं, तुम्ही हेल्दी राहा.
आणि मानसिक तणावासाठी मी सांगेन की प्राणायामसारखा व्यायाम नाही. माझा एक्सपिरियन्स गेल्या 15 वर्षांचा आहे. कुठेही असं म्हणजे सकाळी 5चं फ्लाईट असेल तर तुम्ही 3:30ला किंवा 2ला उठलात किंवा 5ला उठून तुम्ही काही कार्यक्रमाला शूटिंग जाणार असाल तर फक्त 20 मिनटं तुम्हाला द्यायची आहेत. म्हणजे भ्रामरी म्हणा, अनुलोम विलोम म्हणा किंवा कपालभाती म्हणा, एक 5-5 मिनटं दिली तर तुमच्या चेहऱ्यावर तजेला येतो, तुम्ही फ्रेश दिसतात. तुमची आता भ्रामरीबद्दल लोकांना माहिती नाही की दोन्ही डोळ्यावरती हात ठेवून कानावरती असे दाबल्यानंतर, हल्ली आपण रामदेव बाबांचे प्रकार बघतो, भ्रामरी हा अमेरिकेतला आता शोधाचा सब्जेक्ट आहे आणि ते प्रूव्ह झाले की भ्रामरी केल्यानंतर डिमेन्शिया किंवा अल्झायमर एकदम शेवटची स्टेज, पण डिमेन्शिया जो आहे तो सुद्धा टाळला जाऊ शकतो.
पुढची स्टेज.
याचं कारण ते EEG म्हणतात त्याला, त्याच्यामुळे ना ते तुम्हाला नवचेतन मिळतं. म्हणजे ते हमिंग जे आपण करतो ते आत पोचतं आणि त्याच्यामुळे तुमची मेमरी शार्प होते. माझा वैयक्तिक अनुभव आहे, कारण सिनेमात आपल्याला तरी शॉर्ट डिव्हिजन असते, पण सिरियलला आता नंदिताजी पण आहे, त्यांनी पण भरपूर मालिका केल्या आहेत, हजारो एपिसोड केले आहेत. कधी कधी तर 5-5 पानाचा सीन असतो आणि तुमचं कॅरेक्टर बोलतंय. मग त्यावेळेला तुम्ही बिनधोक जेव्हा समोर कॅमेरासमोर कॅरेक्टरकडे बघून बोलता तेव्हा मागणं ते एक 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 डायलॉग येत असतात, पण ती जराशी गॅप जरी आली, ज्याला आपण प्रेग्नंट पॉज म्हणतो, की तरी पण तुम्ही पकडले जाता. आणि त्याच्यासाठी तुम्हाला भ्रामरी करणं, नंतर अनुलोम विलोम करणं, तुमची अगदी 8 तास मी म्हणणार नाही, पण 6 ते 7 तासाची झोप इसेन्शियल आहे. तुमचं खाणं महत्त्वाचं आहे. नंतर दुसरी गोष्ट आपल्याला माहिती नाही, म्हणजे मी एक क्वेश्चन विचारतो लोकांना की तुम्ही आता विमानाने तिकडे गेलात अमेरिकेत, तुमचे पायलट ओळखीचे होते का? नाही, छे हो, आम्ही बघितले पण तुम्हाला दिसत पण नाही, पण प्रवास केलात ना तुम्ही, कसा काय विश्वास? किंवा ट्रेनमध्ये पण बसतो, चालली आहे गाडी, 12 तास प्रवास, तुम्ही ड्रायव्हर तुम्हाला ते माहीत पण नाही असं करतात का असं करतात, तरी करताना मग त्यांनी तुम्हाला पाठवले ना, मग त्याच्यावर सोडा ना. उद्या काय होईल, मग पिक्चर लागल्यानंतर कामं मिळतील का, माझे कॉम्पिटिटर्स कोण आहे. मी मानतो तुमच्या प्रारब्धात जे लिहिलंय ते तुम्हाला मिळणार आहे, ते कोणी टाळू शकत नाही. मी माझ्यावरून सांगतो, मेकअप आर्टिस्ट करिअर सुरुवात केलेला माणूस 190 सिनेमा करू शकतो, 106 मालिका करू शकतो, 20-22 नाटकं करू शकतो. ही प्रारब्धाची गोष्ट आहे. मी माझ्या परीने प्रयत्न केले आणि सगळेच करत असतात, पण ती संधी त्याच्याकडनं उपलब्ध झाली, त्याच्यामुळे मी स्वतःला फिट पण ठेवतो, मेंटेन ठेवतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, 80% खा, 20% भूक पुढच्या वेळेला ठेवा, स्वतःसाठी 1 तास काढा आणि खूप पॉझिटिव्ह विचार करा. प्रत्येक गोष्ट ही चांगलीच विचार करा. निगेटिव्ह सर्कलमधनं 2 सेकंदात बाहेर पडा. असे लोक आपल्याला भेटतात, काय हो आयुष्यात काय आता उरलंच नाही, की त्या क्षणाला उठा, आलो म्हणा, 2 सेकंद मी आलो.
हो, चालूच. हो, बरोबर.
आणि जिथं पॉझिटिव्हिटी आहे, आनंद आहे, तिथे तुम्ही जा. कारण तुम्ही जर वळून बघितले तर मी कित्येक लोकांना आमच्या शूटिंगमध्ये जाताना तरुण मुलांना अंधेरी स्टेशन वगैरे आलं की काच खाली करतो, अहो सर ते गरम हवा वगैरे आली, ते म्हटलं लाईनीत सगळे लोक उभे आहेत, तुम्हाला ते उभं राहता येत नाही आहे.
हं.
ही संधी मिळाली ह्याचा ग्रॅटिट्यूड ठेवा.
हं. बरोबर.
हे प्रत्येकाला मिळत नाही, हे तुम्हाला मिळतंय. तुम्हाला AC makeup room आहे, तुम्ही चुटकी वाजवता त्या चहा येतो. आता मी 9 नंतर काम करत नाही हे तुम्ही हक्काने बोलू शकता. घरी मिळत नाही तेवढं प्रेम तुम्हाला ऑडियन्स देतं. काय प्रेम करतात, मी खरंच सांगतो की आम्ही महाराष्ट्रात किंवा कुठेही गेलो ना, म्हणजे आदरातिथ्य म्हणजे लाज वाटते आम्हाला की आपण खरंच वर्थ आहोत का तेवढे.
बरोबर.
मोठे मोठे नेते मंडळी मोठ्या मोठ्या ठिकाणी आमचं welcome होतं. ते खूप सुंदर आयुष्य आहे. Life is beautiful, so enjoy करा. जेवढं लिहिलं आहे त्या वेळेला माणसाला उचलणार म्हणजे उचलणार, ती वेळ ठरली आहे, ती जागा ठरली आहे. त्याच्यामुळे लाईफ is enjoyment, मजा करा आणि खूप चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न करा.
मला असं एक गोष्ट खूप पॉझिटिव्ह वाटते की आत्ता जे काही कॉम्प्लेक्सिटीज वाढल्या आहेत आपल्या जगात, त्या मानाने लोकं ना आजकाल फिटनेसच्या बाबतीत जागरूक झाली आहेत. फिजिकल फिटनेस मग ते डाएट करणं म्हणा, जिमला जाणं म्हणा, व्यायाम करणं म्हणा आणि एक बेसिकली प्रेझेंटेबल असणं ह्याबद्दलचा कॉन्शियसनेस लोकांमध्ये वाढला आहे असं
आलाय आलाय
बरोबर.
मला खूप जाणवतं.
अगदी पार्लरपासून.
अगदी पार्लरपासनं, Whatever it is.
बरोबर.
पण हा कॉन्शियसनेस डेफिनेटली आला आहे. पण मला असं वाटतं त्याचबरोबर ह्या फिजिकल फिटनेसबरोबर जसं तुम्ही म्हणालात Mental Fitness हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकडेही तेवढीच जागरूकपणे बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण की काय होतं की तब्येत बिघडली की आपल्याला कळतं हे दुखतंय, ते दुखतंय.
बरोबर.
दुखणं आपणच फिगर आउट करू शकतो किंवा या गुडघ्यातच दुखतंय, चला गुडघ्याच्या डॉक्टरकडे जा, हे आपण करतो आणि जातो.
हं. हं. करेक्ट.
म्हणजे गुडघा दुखतोय म्हणून राहू दे ना, आता कशाला कोणाला सांगायला पाहिजे गुडघा दुखतोय म्हणून, असं करून घरी नाही बसत. पण तेच मेंटल फिटनेसच्या बाबतीत होतं का? तर ते नाही होत. आजही सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टकडे जाणं हे तितकंसं ओपनली केलं जात नाही. किंवा मला जर हो, मला जर एक्झॅक्टली, एक्झॅक्टली.
हीन भावना आहे ती ॲक्चुअली हो, की बाबा मी काय वेडा झालोय का? हा पहिला हे असतो.
तर काउन्सिलिंग घेणं किंवा सायकॅट्रिस्ट किंवा सायकोलॉजिस्टकडे मला त्रास होतोय आणि नको असू दे काही दुखणं किंवा काही प्रॉब्लेम नको असू दे, पण मला एक जाऊन निदान चेक तरी करून घेऊ दे स्वतःला.
हं. बरोबर.
ही जी भावना आहे मला वाटतं ते त्याच्याबद्दल जरा जास्त कॉन्शियस होणं गरजेचं आहे. कारण की मेंटल हेल्थमधनंच बरेच कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम्स पुढे निर्माण होतात आणि सो त्याबद्दल जरा जागरूकता गरजेची आहे.
हं. तर चित्रपट सायको थ्रिलर आहे, थरारपट आहे, रहस्यपट आहे. काही गोष्टी ट्रेलरमधून ऑलरेडी उलगडलेल्या आहेत. तुम्ही सायकोलॉजिस्ट आहात, तर आत्ता जे काही तुम्ही बोललात तर तो अभ्यासाचा भाग होता की <laughs>
नाही आहे, म्हणजे सायको थ्रिलर आहे.
सायकोलॉजिस्ट म्हणजे डॉक्टर मिलिंद आपटे, अत्यंत निष्णात हुशार डॉक्टर आहेत, हजारो केसेस केलेले आहे.
वा वा
मला माझा रोल करताना त्यांचा खूप फायदा झाला बेसिकली, कारण मला असं नेहमी वाटतं की अनेक सिनेमे अनेक मालिका केल्यानंतर ना थोडं बहुत तुमच्यातलं एक नट थोडं टाईपकास्ट होऊ शकतो बऱ्याच ठिकाणी काम केल्यानंतर.
वा. हां.
पण अशी जर कुठे साथ मिळाली तर ते सेटवरच असायचे. म्हणजे असं पण नाही की मी त्यांना फोन करून तुम्ही नागपूरला आहात का, मग असा शॉट घेऊ का. त्याच्यामुळे मला खूप सोपं जायचं पेशंटकडे बघणं. म्हणजे मला त्यावेळेला कळलं की सायकॅट्रिस्ट असतो आपण जनरली बोलताना माणूस कॉन्स्टंट बघत नाही. म्हणजे आता मी तुमच्याशी बोलत असेल तर कसं आहे की मी त्या दिवशी शूटिंगला गेलो, मग घरी आलो आणि मग आता मी नजर किती ठिकाणी फिरवतो.
हो. इकडे तिकडे अटेन्शन स्पॅन जो आहे.
आता हा झाला एक मी बोलतानाचा. आता समोरचा जेव्हा बोलत असतो त्यावेळेला तो कॉन्स्टंट जेव्हा डोळ्यात बघत असतो तर जनरल माणसाचं असं होतं की बोलत असताना समोरचं मी ऐकतोय, अच्छा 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 तुम्ही तिकडे गेलात का, बरं महाबळेश्वरला जाऊन आलात काय, अच्छा अच्छा.
हां. कनेक्ट. हां.
कॉन्स्टंट बघत नाही कारण ती टेंडन्सी नाही आहे.
नाही.
सायकॅट्रिस्ट जो आहे ना किंवा सायकोलॉजिस्ट, तो पापणी पण लवू देत नाही, तो तुमच्याकडे बघून बोलत असतो डोळ्यात आणि तो रिसीव्ह करतो, थॉट देतो.
सो या बार.
हे मला परफॉर्म करताना म्हणजे सपोज मी नंदिताजींबरोबर बोलतोय, शैलेजींबरोबर बोलतोय, मित्र म्हणून बोलतोय, किंवा एखादा डायलॉग बोलताना किंवा कुठलाही रिॲक्ट करताना आपण पटकन म्हणतो तुमचं जेवण झालं, हो मी आत्ताच करून आलो, तिकडे झालो.
वा वा.
नाही, सायकोलॉजिस्ट करताना हो मी आत्ता जाऊन आलो, त्याच्या मागं एक थॉट आहे, कळलं ना. त्या पेशंटशी कसं बोलायचं, त्याच्याबरोबर कसं वागायचं, तुमच्या एक पर्सनॅलिटीमध्ये ठेराव कसा आणायचा, इवन श्वास घेताना सुद्धा त्याच्यावर कसा कंट्रोल करायचा, हे सगळं मला डॉक्टरांकडनं शिकायला मिळालं. So I am really thankful to him.
नंदिताजी, तुमचा रोल काय आहे, तुमचं कॅरेक्टर काय आहे, प्लीज आम्हाला सांगा.
सो आमची जी प्रोटॅगनिस्ट आहे या फिल्ममधली, ती एक वकील आहे आणि तिच्या आईच्या भूमिकेत मी आहे. ती स्वतः एक समाजसेविका आहे जिचं एक उत्तम काम चालू आहे, सोशल वर्क, आणि अत्यंत साधं सरळ आयुष्य जगणारी. सो त्या मुलीचं आणि आईचं अत्यंत स्ट्रॉंग रिलेशन आहे आणि खूप छान नातं आहे त्यांचं. आणि अचानक ही जेव्हा केस नंबर 73 घडते तेव्हा आमच्याच नाही सगळ्यांच्याच आयुष्यात एक उलथापालथ घडते आणि त्याभोवती फिरणारी ती उलथापालथ काय आहे, सो त्याभोवती फिरणारी ही सगळी फिल्म आहे.
घेते हो.
सो अत्यंत साधं कॅरेक्टर आहे, पण एक फिल्म ची कथा इतकी इंटरेस्टिंग असते की बरेचदा ते कथेच्या मोहात आपण पडतो <laughs> आणि त्याचा एक भाग होणं आपल्याला छान महत्त्वाचं वाटतं. सो अशा प्रकारे ही केस नंबर 73 माझ्या आयुष्यात आलेली आहे.
आपण एक Subconscious Mind बोलतोय आणि ते किती इम्पॉर्टंट असतं Psychology मध्ये किंवा ओव्हरऑल लाईफमध्ये आपल्या समाजासाठी, दोघांनी हो.
बोल ना, बोल, सांग.
हो, जसं मी मगाशीच म्हटलं की मेंटल हेल्थ बद्दल आपण किती कॉन्शियस असतो, तर या सबकॉन्शियस नाव जरी सबकॉन्शियस असलं तरी त्याच्याबद्दल कॉन्शियस असणं अत्यंत गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
कारण की ती तो हा विषय इतका मोठा आहे Subconscious Mind की तो कुठे सुरू होतो आणि कुठे संपतो याचा अजूनही पत्ता लागलेला नाही आहे.
हं.
इतका वास्ट विषय आहे तो. आणि आपल्या रोजच्या आयुष्यातच किंवा आपण लहानाचे जेव्हा मोठे होत असतो, इतक्या गोष्टी घडत असतात आपल्याबरोबर. सो आपल्याला वाटतं आपण त्या मागे टाकत चाललोय, पण त्या आतमध्ये कुठेतरी राहिलेल्या असतात आणि त्या कुठल्या ना कुठल्या तरी वयात, कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यावर तुमच्या आयुष्यात रिफ्लेक्ट व्हायला लागतात, त्या बाहेर यायला लागतात.
कुठेतरी राहतात. बरोबर. बाहेर. हं.
तेव्हा कदाचित तुम्हाला कळणार नाही हे का होतंय माझ्याबरोबर, पण ते कुठेतरी त्याची मुळं खूप खोल रुतलेली असतात.
हं, हं.
सो हे सगळं इतका साठा असतो त्या Subconscious Mindचा की त्याच्यातनं एक माणूस म्हणून तुम्ही कसे पुढे घडत जाता किंवा तुमच्याकडनं काय घडत जाईल ह्याचा काहीही पत्ता नाही आहे.
हं.
सो अत्यंत महत्त्वाचा आणि गहन विषय आहे हा.
नंदिताजी म्हणाले ते अगदी बरोबर आहे. सबकॉन्शियस माइंडमध्ये तुम्ही कॉन्शियस असायला हवं मुळात.
बरोबर.
की मी एका ह्याला गेलो होतो सेमिनारला, लँडमार्क नावाचा एक फेमस सेमिनार आहे, त्याला मी गेस्ट म्हणून गेलो होतो. त्यावेळेला एक 24 वर्षाचा तरुण स्टेजवर आला आणि तिकडे तुमच्या मनातलं बोलायचं.
ओके.
तो आला, त्यांनी सगळ्या प्रेक्षकांना हाऊसफुल थिएटर बघितलं आणि तो ओक्साबोक्शी रडायला लागला. कोणालाच काय कळेना.
हं.
तर ते जे जे काउन्सिलिंग करत होते त्यांनी विचारलं की काय झालं. ते म्हटले आज माझ्यातली भीती गेली, आज मी बोलणार.
हं.
मग इतके दिवस का नाही? तर नाही, लोक काय म्हणतील, माझी टिंगल करतील, माझी चेष्टा करणार, मला त्रास देणार. तर काय होता टॉपिक? मी लहान असताना माझे आईबाबा नोकरीला जायचे आणि माझा सख्खा काका मला मॉलेस्ट करायचा, सख्खा काका.
हं.
आणि त्याचे मित्र दारू प्यायला घरी यायचे आणि ते बघायचे की हा काहीतरी रूममध्ये जाऊन करून येतो. हळूहळू त्या मित्रांनी पण त्याचा फायदा घ्यायचा सुरुवात केली आणि ते माझं बालपण हरवलंच. मग मी थोडं बाईसारखा वागायला लागलो. हे कर डिसिजन घ्यायचं झालं की मी घेऊ शकत नव्हतो. चहा घेऊ का? मी 10 जणांना विचारायचो, चहा घेऊ?
हं.
मग पटकन कोणतं, अरे जेवणाची वेळ आहे, अरे आता कशाला घेतो, आता आपण जाऊया. बरं, माझी मतच राहिली नव्हती. ह्या कोर्सबद्दल मी वाचलं वाचलं आणि आज मी ओपन झालो आणि आता मला भीती नाही वाटणार. थोडक्यात हे सांगण्यामागचा उद्देश हा आहे की लहानपणी खूप गोष्टी घडतात, त्यावेळेला ना पेरेंटिंग किती इम्पॉर्टंट आहे बघा.
बरोबर.
आम्हाला 2 मुलं आहेत, आम्हाला 3 मुलं आहेत, तो कॉन्व्हेंटला आहे, तो म्हणजे पेरेंटिंग नाही. त्या व्यक्तीने आयदर वडील किंवा आई, एक कमवता आणि एक सांभाळणारा, त्यांचं पेरेंटिंग इतकं हवं आहे की तुम्ही त्यांच्याशी तेवढे तुमची मैत्री हवी, त्यात डिस्टन्स हवा, त्यात रिस्पेक्ट हवा.
हं.
मग मी म्हणत नाही खांद्यावर हात ठेवा वडिलांच्या, आणि पण आदरापोटी भीती असावी.
बरोबर.
पण बाबा मला असं असं बाहेर घडलं तर मी हक्कान जाऊन हे माझ्या आईकडे किंवा बाबाकडे कोणाकडे तरी बोलू शकतो.
हं.
म्हणजे जसं गुड टच बॅड टच तू मगाशी म्हणालीस तसं हे आतापासून शिकवलं पाहिजे.
बरोबर. हां.
आणि ती मुलं मग सफर होत जातात, स्पेशली मुलगी.
हं.
आणि आता मी पॉडकास्टमध्ये बोलू शकत नाही, पण सख्खे सख्खे लोक, घरातले लोक ज्यांनी आपण पेपरमध्ये वाचतो आणि काय एवढं प्रोलॉंग केलं, तर नाही, लोक काय म्हणतील.
बरोबर.
सायकॉलॉजिस्टकडे आपण जाऊन ओपन होतो. म्हणजे इवन साधा एक मी एक्झाम्पल देतो की नॉर्मल आयुष्यात सुद्धा की जजमेंटल होतो आपण.
हो.
म्हणजे नंदिता जी जेव्हा फिल्म करतायत, सिरियल केली, नाटक केलं, माझी मैत्रीण आहे, आम्ही सहकलाकार, मला का नाही घेतलं? हां, बहुतेक मला लक्षात आलं मागच्या वेळी मी तिला हलव नाही म्हटलं ना, म्हणून तिने मला टाळले, तिच्या डोक्यात राग आहे. उगीचच मी जजमेंटल होतो.
हां. उगीचच. हो.
आणि मग एका वेळेला तिचा फोन येतो की सर आपण करूया ना ती फिल्म वगैरे. मी काम करायला लागतो आणि मग माझं भ्रमनिरास होतो. असं नाही आहे रे, असं नाही आहे, तिने मला काच केलं, त्यावेळेला ती वेळ नव्हती माझी आणि माझ्यासाठी रोल नव्हता.
हं.
सो हे ना मिलिंद आपटे तेच म्हणतात, तुम्ही नंदिताजी म्हणाल तसं तुम्ही वेळच्या वेळी ते एक्सप्रेस केलं पाहिजे.
हं, हं.
मग बाबा नाही ठीक आहे, एक ॲक्टर आहे, एक रोल केला, नाही ठीक आहे, नाही जमला. आपण नाटकाचं म्हणतो प्रयोग का म्हणतो, नाटकाचा प्रयोग एक्सपेरिमेंट. आज मी बोललो लाफ्टर नाही आला, उद्या आज प्रयोग केला, उद्याच्या ह्याच्यामध्ये तो लाफ्टर येणार, म्हणून तो प्रयोग आहे ना.
हां.
सो ठीक आहे ना, आता नाही जमलं, माझं आयुष्य पडलेलं, मी अजून चांगला परफॉर्मन्स करेन.
बरोबर.
कोणी काय आईच्या पोटातून एकदम आला तोच डायरेक्ट ॲक्टर बनून नाही आला. So practice makes man perfect. Society, समाज, आजूबाजूचं वातावरण आहे ना, ते तुम्हाला ह्या सगळ्या धबडग्यात अडकवतं.
हं.
तुम्ही त्यातनं बाहेर पडायला पाहिजे. काय ते माझं चुकलं, तुम्ही नाही फाशी देऊ शकत.
हं.
हो माझं चुकलं, मी डायलॉग नाही पाठवत आहेत, मला एक 20 मिनटं द्या, मी डायलॉग पाठ करून येतो. म्हणजे तुम्ही काय खूप मोठा गुन्हा नाही केला आहे.
नाही.
फॉग येतो कधी कधी डायलॉगचा की नाही माझ्या लक्षात येतं, थांबा एक 10 मिनटं थांबा, थांबतात लोक, कळलं ना.
बरोबर आहे.
सो सबकॉन्शियस माइंडवरती काम करणं खूप गरजेचं आहे, कारण ते लहानपणापासून ते पाहिलं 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 होतं वयाच्या मोठेपणापर्यंत. आणि एक मिलिंद सरच म्हणतात की एक उच्चभ्रू क्लास आहे ना, जो अफोर्ड करू शकतो तो घेऊन जातो की माझ्या मुलीला मुलाला असं चेक करा ना.
हं.
एक थोडा लोअर क्लास जो वर्ग आहे ना, त्या 99% लोकांना प्रॉब्लेम आहे.
हं.
बॉस ओरडतोय, मला बरं नाही आहे, कंबर दुखते पण मला सांगता येत नाही आहे. त्यांना ही कॉन्सेप्टच माहीत नाही, सायकॉलॉजिस्ट किंवा हे Subconscious Mind काय, हेच असं आयुष्य आहे, हे आपल्याला असंच जगायचं आहे.
बरोबर.
म्हणून आपण बघतो बघा, खूप तापट, विचित्र, वियर्ड, काही आम्हाला पण काही कलाकारांचे अनुभव येतात, का चिडचिड करते, तर ते कुठलं ते सबकॉन्शियस माइंडमधलं पूर्वी कोणतरी बोललेलं, कोणतरी इन्सल्ट केलेला, घरामध्ये कोऑपरेशन मिळत नाही.
हो. हं.
म्हणून हा जो सब्जेक्ट आम्ही आणला आहे तो ह्या सगळ्यावरती भाष्य करणार आहे. म्हणजे तुम्हाला सगळी उत्तर त्या चित्रपटामध्ये मिळतात.
बरोबर, बरोबर. कारण की आपण जेव्हा हे बोलतोय ना, स्पिरिच्युअलिटी खूप इम्पॉर्टंट पार्ट प्ले करते बेसिकली. कारण की आम्ही जे लहानपणी केलं ते आत्ता आमची मुलं करत नाही आहेत. फॉर अन एक्झाम्पल, आम्ही दररोज संध्याकाळी देवासमोर प्रार्थना करायचो किंवा आई-बाबा पैसे पाकीट म्हणजे जे पगाराचं पाकीट असायचं ते नेहमी देवापुढे ठेवायचे, त्यानंतरच ते वापरलं जायचं.
ते वापरलं जायचं.
या छोट्या-छोट्या गोष्टी होत्या ग्रॅटिट्यूडच्या बेसिकली, ज्या आपण करत नाही आहोत, मनाला आपण ट्रेन करत नाही आहोत. तर हे तुम्हाला वाटतं का की कुठेतरी लॅक होत आहे आत्ताच्या न्यू जनरेशनमध्ये?
100% त्याला जबाबदार आपण म्हणजे पेरेंट्सच आहोत. म्हणजे मी मुलांना राईज करताना मी नेहमी म्हणतो की आपले नेहमी म्हणतात की मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी भाषा पाहिजे, पण त्याच्याबरोबरीने इंग्लिश हे बरोबर का पाहिजे?
हं.
तर मी मराठी शाळेतून शिकलो आणि जेव्हा 12वीपर्यंत मी नंबर 1, नंबर 2, नंबर 3मध्ये असायचो. 12वीनंतर जेव्हा मी बी इलेक्ट्रॉनिक्सला भाग घेतला त्यावेळेला ना माझ्या लक्षात आलं की मला कॉन्व्हेंटमध्ये मी असतो तर मला पुढचा सगळा, कारण ह्याचा खूप बाऊ झाला इंग्लिशचा.
हां.
खरं तर तो आपणच केला आहे आणि इंग्रजांना आपल्यावरती इतके वर्ष राज्य केल्यामुळे तुम्ही जगातल्या 90% कंट्रीमध्ये जा, ते त्यांची लँग्वेज, तुम्ही चायनात जा, तुम्ही इस्तानबुलला जा, त्यांची त्यांची लँग्वेज ते बोलतात, ते इंग्लिशला केअर हँग करतात
तेच आहे. हो, बरोबर. त्यांची लँग्वेज आहे. जिथे कॉलनायझेशन नाही झालेलं आहे त्या आपापल्या भाषा बोलतायत. पण कॉलनायझेशन जिथे झालं तिथे तो न्यूनगंड निर्माण केला गेला होता बेसिकली.
आपल्याकडे. आणि ते किती इतकं झालंय ते की मला एक कळत आहे, म्हणजे हॅपी मकर संक्रांत मला ती काय कळलीच नाही ती मकर संक्रांतीच्या शुभेच्छा त्याच्या चेष्टेने आपल्याला करतात, काय अशोकराव तुम्ही पण यायचं का, एक जनरल बोलीभाषेत होऊन गेले.
हां. <laughs> हे काय कळत नाही. हो, बरोबर.
तर त्याच्यामुळे ना ते मराठीवरचं प्रेम आणि हे सगळं इम्पॉर्टंट आहे.
हं.
पण तुम्ही जेव्हा कॉन्व्हेंटमध्ये टाकलेत सपोज मराठी शाळा, त्याच्यात इंग्लिश, घरी आल्यानंतर शुभं करोती.
हं.
आत्ताच मी वाचलं बहुतेक आपले माननीय पंतप्रधान साहेब म्हणाले की आता शालेय म्हणजे तुमच्या सिलेबसमध्ये भगवद्गीता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र हे त्याच्यामध्ये धड्यांमध्ये देणार आहे.
हं. हं.
कळलं ना? याचं कारण का, तर आपल्याला माहीत नाही की कोणी रामायण कोणी लिहिलं, महाभारत कोणी लिहिलं, काही उत्तर देतात हो. म्हणजे आता ते हल्ली ते विचारतात ना की देशाचे अमके अमके राष्ट्रपती कोण, I think so Venkat, Venkat नाही, कोण व्यंकट कोण काय माहीत नाही.
बरोबर प्रश्न आहे. असं असतं.
कारण का ती घरात चर्चा नाही. याचं कारण असं झालं ना, गॅप पडली आणि त्याचं मेन कारण आहे मोबाईल.
गॅप पडली.
ती कित्येक अशी घरं आहेत, आल्यानंतर घरात तो मोबाईल त्या, म्हणजे मी एक फॅमिली बघितली, आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर आम्ही पार्टी होती, तिकडे गेल्यानंतर ते म्हणाले अशोकराव नाराज होऊ नका, पण काही इम्पॉर्टंट नाही ना, कोणाचं काही इम्पॉर्टंट असेल तर माझा नंबर तर तेवढा मी ऑन करून ठेवला आतल्या खोलीत, अगदीच इम्पॉर्टंट असेल.
हं.
आपण सगळ्यांना खाण्यात ठेवायचं, कारण मग काय होतंय तुम्ही दोघं बोलत असताना माझं हे सुरूच असतं.
हं.
आणि काय बघताय, काही इम्पॉर्टंट आहे का, तर नाही, रेसिपी <laughs> म्हणजे बटाटा भाजी कशी करायची एक रेसिपी आहे
<laughs> आपण खूप ॲक्चुअली डिपेंडंट झालेलो आहोत मोबाईलवर आणि त्यामुळे मग
तो. हां, त्याच्यामुळे ना आतल्या खोली, अहो मला आठवतंय माझ्या घरी नाही, कोणीतरी मला किस्सा सांगितला, पटकन आम्ही बसलो होतो आणि ते म्हणाले अशोकराव आलो हा म्हणतं.
हं.
आल्यानंतर विचारलं, म्हणतो कुठे गेला होता, पलीकडे बाबांनी बोलवलं, ते म्हटले की अरे ये ना बोलायचं जरा. म्हणते त्यांना आवाज नाही दिला, नाही ते आवाज पोचत नाही ना, ते इथं पाठवलं त्यांनी, ये ना.
अरे बापरे!
बेडरूममधनं त्याच
बेडरूममधनं.
आपण हो.
घरात.
बरं, असं पण नाही की मफतलालचा बंगला आहे, म्हणजे 13 रूमचा, दोन बेडरूमचा फ्लॅट होता.
हां, आवाज येऊ शकतो.
सो थोडक्यात मराठी पण जपणं, आपल्या घरातले संस्कार हे अपब्रिंगिंग पेरेंटलच इश्यू आहे. नाहीतर माझं तर स्पष्ट म्हणणं आहे, तुम्हाला अधिकार नाही आहे मुलांना जन्म देण्याचा. मुलांना जन्म दिलाय, वाढतील हो, तो पक्या नाही का वाढला, बाळू नाही का वाढला, पप्पू नाही का वाढला, याला काय मिनिंग.
हो.
त्यापेक्षा तुम्ही तुमचं एकटं आयुष्य जगा. पण तुम्ही जबाबदारी घेतली तर तुम्ही ती निभवायची शेवटपर्यंत, त्याला उभं करून देण्यापर्यंत, असं माझं वैयक्तिक मत आहे. तुला काय वाटतं?
हो, अगदीच. म्हणजे सरांनी मेजर पॉईंट्स कव्हर केले आणि जसं आपण वागतो तसंच मुलं मला वाटतं ते आपल्याला बघत असतात,
फॉलो करत.
मग फॉलो करतात.
फॉलो करत असतात.
बरोबर.
सो आपण जितके गुंतायला लागलो त्या मोबाईलमध्ये ते त्यांना ते हे खूप मला वाटतं काय ऑब्झर्वेशनचं जग आहे, खूप आपण बघून फॉलो करतच असतो आईवडिलांना.
हो. तेच आता झालेलं आहे की स्मार्ट मोबाईल झालेला आहे आणि आपण डम झालेलो आहोत.
हो.
आपण चित्रपटाकडे पुन्हा येऊया. चित्रपटाची सुरुवातच अशा डायलॉग्सने होते. शैलेश सरांचा डायलॉग आहे तो की काही हुशार असतात गुन्हेगार आणि काही बिचारे असतात ज्यांना कळत नाही बाबा का केलंय. पण हा असा गुन्हेगार आहे ज्याला माहिती आहे की मी काय करतोय आणि त्याला त्याचा अजिबात पश्चाताप नाही आहे. तो अशा खुन्याबरोबर तुम्ही डील करताय आणि गुंतागुंत कळते ट्रेलरमधून. सो <laughs> तो अनुभव काय होता ह्या पिक्चरायझेशनचा आणि कथेचा, कारण की कथा आम्हाला नाही कळत आहे ना.
तू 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 सांग, तू सांग. बरोबर.
बरोबर आहे, आम्हालाही नाही कळत आहे.
<laughs>
<laughs> ती 6 फेब्रुवारीलाच कळणार आहे.
ती 6 फेब्रुवारीला कळणार.
सो मला वाटतं तीच त्या कथेची खासियत आहे की ती गुंतागुंत कळत नाही आहे की का गुन्हे होत आहेत, गुन्हेगार कोण आहे आणि त्यामागचे काय भावना आहे की का एवढं का चाललंय हे सगळं प्रकरण.
करेक्ट.
बरं, गुन्हेगार एकच आहे का वेगवेगळे आहेत काय, ह्या सगळ्याचा छडा लावणारी ही फिल्म आहे. आणि मला वाटतं जे आपण बोलतोय Subconscious Mind बद्दल जे आपण बोलत होतो की प्रत्येक माणूस एक वेगवेगळ्या त्याचे वेगवेगळे पदर असतात, वेगवेगळे लेयर्स असतात. आपण असे सर्वसामान्य गप्पा मारतोय पण मला माहीत नसणार की तुमच्या मनात काय चाललंय किंवा काय चक्री फिरता आहेत किंवा ह्या.
करेक्ट.
सो काहीतरी एक आपण ट्रॉमाजमधनं गेलेलो असतो, इमोशन्समधनं गेलेलो असतो, ज्याच्यामुळे एक Psychology निर्माण होते आणि त्याच्यामुळे काहीतरी गोष्टी करायला आपण प्रवृत्त होतो. ओके, सो अशा पद्धतीने एक सायको थ्रिलर आणि आमचे रायटर डिरेक्टर जे स्वतः सायकोलॉजिस्ट आहेत, तर त्यांनी आत्तापर्यंत जेवढे केसेस सोडवले आहेत, जेवढ्या माणसांना भेटले आहेत, त्यांच्या अनुभवातनं आलेली ही कथा आहे.
हां, हां.
सो इतक्या वेगवेगळ्या स्वभावाची माणसं, आणि मला असं खूप वाटतं की आपण जे रोजच्या आयुष्यात जगत असतो, इतकी सगळी आजूबाजूला फिरणारी माणसं इतकी सर्वसामान्य असतात, पण कधीतरी एखादी केस आपल्याला शॉक करून जाते की बापरे, हा ह्यानी हे केलं, हे जे होतं ना अनएक्सपेक्टेड असतं ते.
अनएक्सपेक्टेड.
ते इतकं साधारण असतं सगळं आजूबाजूला घडणारं, पण ती जी Psychology असते, ते जे ट्रिगर करतं, ती फार महत्त्वाची असते आणि मला वाटतं तेच या फिल्ममध्ये आलेलं आहे.
हो, शैलेश सरांच्या डायलॉगपासून सुरू होतं, पण तोच तर क्वेश्चन आहे की मी एक डॉक्टर श्रीकांत मोहन जे कॅरेक्टर करतो त्याच्यात मी म्हणतो की गुन्हेगार गुन्हा केला आहे तो म्हणजे काय चांगली गोष्ट नाही आहे, परंतु त्याच्यामागे पण कारण आहे की तो गुन्हेगार का बनला आणि मग त्याच्याकडे थोडंसं समाजाने त्या सद्भावनेने बघावं, जे बघितलं जात नाही, कारण ज्याची व्यक्ती गेलेली असती त्याला तर तो राग असतोच, किंवा कायदा आपण हातात घेऊ शकत नाही, त्यासाठी शासन आहे. पण सायकोलॉजिस्ट हा विचार करतोच, कारण ते त्याच्या ओथ शपथ घेताना त्या डॉक्टरीच्या ह्याच्यात असतं की नुसताच त्या गुन्हेगार म्हणून बघू नका. म्हणून आपण कित्येक केसेसमध्ये बघतो की तो दारू प्यायलेला होता, तो तेव्हा नशेत होता, त्याने ड्रग घेतलं होतं, तो काय म्हणजे एक असतो वेल प्लॅन्ड मर्डरर, कळलं ना, आणि एक असतो की त्या रागाच्या भरात घडलेला. अनेक पैलू आहेत की माझ्या बायकोकडे वाईट नजरेने बघितलं, छेड काढली, माझ्या मुलाला पळवलं, त्या रागाच्या भरात मी हे केलं, एकाने काय नाही माझा रागावर कंट्रोल होत नाही म्हणून केलं, या सगळ्याला पैलू आहेत आणि ते त्या डॉक्टरला सॉल्व्ह करायचे असतात. तसंच ह्याच्यामध्ये नंदिताजी कल्प्रिट आहेत की शैलेश दातारच कल्प्रिट आहे का राजसी असू शकते का डॉक्टर आहेत, असे आम्ही सगळे क्वेश्चन सोडले आणि परत ते का, कधी आणि कशासाठी घडले आणि नाही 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 आम्हाला हे वाटलं होतं पण हे भलतंच निघालं.
सगळे कल्प्रिट. हां.
पण त्याच्यातनं एक कॉम्बो मेसेज पण आहे की मेसेज म्हणजे तो तुम्ही घ्या म्हणून सांगणार नाही आहे, एंटरटेनमेंटचाच भाग आहे, पण तुम्हाला बाहेर पडताना त्याच्या क्वेश्चन पडतो की अरे यार आणि का केलं असेल, कोणाच्या बाबतीत असं होऊ नये ना.
तो विचार करायला भाग पडतो.
पण त्याच्यामध्ये मग सोनू निगम, निधी मोहनचं गाणं आहे, लवेबल एक पेअर आहे आणि ती पेअर कशी उपयोगी पडते, त्यातलं एक कोणी कल्प्रिट आहे का, असं ती सगळी गुंफण बांधून एक छान कॉम्बो एंटरटेनमेंट आम्ही तयार केला केस नंबर 73, जी त्यांची केस स्टडी आहे सरांची त्याच्यावरचं. So very interesting topic.
Case number 73 प्रेक्षकांनी प्रेक्षकागृहा म्हणजे चित्रपटगृहात का पाहावा?
हां, म्हणजे मी तर विनंती करेन आमच्या टीम,
एक कारण द्या, एक कारण. <laughs>
कारण
एंटरटेनमेंट
हां बस एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट.
तुम्ही पण तेच.
माझंच उत्तर आहे ते. <laughs>
<laughs> आणि 6 फेब्रुवारीला केस नंबर 73. माझी महाराष्ट्रातल्या तमाम रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही भरभरून जर प्रतिसाद देऊन चित्रपटगृहामध्ये येऊन चित्रपट पाहिला तर मराठी इंडस्ट्री तरेल, जगेल, जशा बाकी इंडस्ट्रीज जगतात. तुमचं सहकार्य असतंच, पण अजूनही भरभरून तुम्ही आम्हाला प्रतिसाद द्या आणि 6 फेब्रुवारीला आपापल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघा, केस नंबर 73.
केस नंबर 73. आपण खूप गोष्टी बोललो, पण आपण कथा काय आहे, कोण खुनी आहे याबद्दल काहीही रिव्हील केलेलं नाहीये. तर प्रेक्षकांना मी पण विनंती करेन की हा चित्रपटगृहात जाऊनच पिक्चर बघावा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमचे. Thank you.
वा.